अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळी जाऊन केली पाहणी. विमान अपघातातून बचावलेले एकमेव प्रवासी आणि अन्य जखमींची पंतप्रधानांनी केली विचारपूस. विमानतळावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत घेतली आढावा बैठक. विमान दुर्घटनेनं आपण सर्वजण हताश असल्याचं सांगत इतक्या अचानक आणि हृदयद्रावक पद्धतीनं इतकं जीव गमावणं निःशब्द करणारं पंतप्रधानांनी व्यक्त केलं दुःख. विमान दुर्घटनेप्रकरणी आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलनुसार विमान अपघात तपास ब्युरोकडून तपास सुरू. सरकारही तज्ज्ञांची समिती नेमून करणार तपास. घटनास्थळी बचाव कार्य संपलं. विमानातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू. विमान कोसळलेल्या इमारतीमधील पन्नास जखमींवर उपचार सुरू. ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलचा इराणच्या लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हवाई हल्ला. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर. इराण आणि इस्रायलमधील अलीकडच्या घडामोडींबद्दल भारताकडून चिंता व्यक्त. दोन्ही बाजूंनी कोणतीही तणावपूर्ण पावलं टाळण्याचं भारताचं आवाहन. इस्रायल इराणमधील तणावाची परिस्थिती पाहता दोन्ही देशांमधील भारताचे दूतावास भारतीय समुदायाच्या संपर्कात. या प्रदेशातील भारतीय नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला. लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियानं दुसऱ्या डावानंतर दक्षिण आफ्रिकेविरोधात घेतली दोनशे पन्नास धावांची आघाडी. आणि राज्याच्या विविध भागात आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा.